पिचकारीची बंदूक त्याला माहित नाही, अक्षय शिंदेच्या वडिलांचा पोलिसांवर गंभीर आरोप. अक्षय शिंदे याने पोलीस अधिकाऱ्याच्या पायावर गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केल्याची माहिती आहे आणि या प्रकरणात अक्षय शिंदे यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांकडून अक्षयचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. बदलापूरमधील या घटनेनं लोक रस्त्यावर उतरले होते. लोकांनी मोठं आंदोलन केलं होतं. रेल्वे गाड्या रोखून धरल्या होत्या. आरोपीला फाशी देण्याची मागणी लोकांनी केली होती. अक्षय शिंदेला मी आज तीन वाजून तीस मिनिटांनी भेटून आलो. अक्षय शिंदेला पैसे घेऊन मारून टाकलेला आहे. त्याला पिचकारीची बंदूक माहीत नाही, मग तो काय पोलिसांची बंदूक घेऊन फायर करणार का? पोलिसांनी आम्हाला काही सांगितलं नाही. आता मी बातमी पाहिली तेव्हा मला कळालं, असा आरोप अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलेला आहे. Bureau report, S B N Marathi.